आचारसंहिता काळात अनधिकृत बांधकामे आढळल्यास त्यावर तात्काळ कारवाई करावी, आयुक्त सौरभ राव यांचे निर्देश. महापालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात आदर्श आचारसंहिता लागू असताना कोणत्याही प्रकारच्या अनधिकृत बांधकामांना थारा देऊ नये, असे स्पष्ट आदेश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. आचारसंहिता काळात नवीन बांधकाम, वाढीव बांधकाम तसेच परवानगीविना सुरू झालेल्या कामांवर तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी आज झालेल्या बैठकीत सर्व प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्तांना दिले आहेत. तसेच शहरात कुठेही नव्याने अनधिकृत बांधकाम होत असल्याचे निदर्शनास आल्यास नागरिकांनी याबाबत महापालिकेस कळवल्यास त्यावर महापालिकेमार्फत तात्काळ कारवाई करण्यात येईल, असेही आयुक्तांनी यावेळी नमूद केले. ठाणे महापालिकेच्या नागरी संशोधन केंद्र येथे आज आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, जीजी गोदेपुरे, मनीष जोशी, सचिन सांगळे यांच्यासह 9 प्रभाग समितीचे सर्व सहाय्यक आयुक्त उपस्थित होते. आचारसंहितेच्या काळात शहरात महापालिकेची संपूर्ण यंत्रणा ही निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्यास फायदा घेऊन शहरात अनधिकृत नवीन बांधकामे होण्याची शक्यता असते. यासाठी सर्व सहाय्यक आयुक्त यांनी आपापल्या प्रभाग समिती कार्यक्षेत्रात नवीन होणाऱ्या बांधकामाकडे लक्ष ठेवावे. सर्व सहाय्यक आयुक्त यांचेवर जरी निवडणुकीच्या कामाची जबाबदारी सोपवण्यात आली असली तरी त्यांनी प्रभागात नियमित तपासणी मोहिमेच्या माध्यमातून अनधिकृत बांधकामे होणार नाही याची दक्षता घ्यावी. आचारसंहिता काळात नियमांचे उल्लंघन करून अनधिकृतपणे नवीन बांधकामे शहरात सुरू झाली तर त्यावर निष्कासनाची कारवाई करण्याचे आदेश आयुक्तांनी दिले आहेत.